गोपीचंद पडळकरांची जयंत पाटलांसंदर्भात बोलताना जीभ घसरली. दरम्यान यानंतर पवारांची राष्ट्रवादी देखील चांगलीच आक्रमक झाली आहे. पवारांच्या राष्ट्रवादीकडनं राज्यभर आंदोलनं करण्यात आली आहेत. तर संजय राऊतांनी देखील पडळकरांच्या वक्तव्यानंतर एक गौप्यस्फोट केलेला आहे. संजय राऊत यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि यावरून कशा पद्धतीनं राजकीय वातावरण तापलेलं आहे पाहूयात.
जयंतराव त्यांच्या पक्षात जायला तयार नाहीत इतका दबाव आणून सुद्धा त्याच्यामुळे हा त्यांचा बाप काढण्याचा उद्योग.
त्रास देणं ही संजय राऊत आणि उबाठा गटाची परंपरा आहे.
महाराष्ट्राच्या राजकीय ऱ्हासाला राज्याचे प्रमुख या नात्यानं वेळीच पायबंद घालावा.
नाही त्या माणसाच्या नादाला लागून तुझी चड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही.
गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांविरोधात केलेल्या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय. जयंत पाटील भाजपात जाण्यास नकार देत असल्यामुळे पडळकरांनी त्यांचा बाप काढल्याचा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केला. तर राऊतांनी केलेल्या या विधानानंतर भाजपनं देखील राऊतांवर पलटवार केलाय.
आतापर्यंत devendra fadnavis या व्यक्तीला 12 ते 13 वेळा समज दिली आहे असं वृत्त मी वाचलं. 12 ते 13 वेळा समज देऊन जर माणूस ऐकत नसेल याचा अर्थ तुमचा त्याला पाठिंबा आहे बोलण्यासाठी, आणि तुमचा जयंतरावांवरती राग यासाठी आहे, जयंतराव तुमच्या पक्षात यायला तयार नाही, जयंतराव त्यांच्या पक्षात जायला तयार नाहीत इतका दबाव आणून सुद्धा त्याच्यामुळे हा त्यांचा बाप काढण्याचा उद्योग. आधी राजाराम बापू पाटलांचं कार्य समजून घ्या आणि मग यांच्या बापजाद्याने काय केलं यांच्या पक्षात ते कळेल.
जयंत पाटील हे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांना गोपीचंद पडळकर काही त्रास देत असतील असं मला वाटत नाही. त्यामुळं उगीच संजय राऊत यांनी जयंत पाटील यांचं नाव घेऊन अशा पद्धतीचे दावे प्रतिदावे करू नयेत. जयंत पाटील यांची कारकीर्द महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांना कोणीतरी त्रास देतोय म्हणून ते कुठला तरी पक्ष सोडतील आणि त्रास देणं आमची परंपरा नाही. त्रास देणं ही संजय राऊत आणि उबाठा गटाची परंपरा आहे.
जयंत पाटलांवर केलेल्या टीकेवर सत्ताधाऱ्यांनी देखील खंत व्यक्त केली आहे. मोठ्या नेत्यांवर बोलताना सांभाळून बोलायला हवं असा सल्ला गुलाबराव पाटलांनी दिला. तर अमोल कोल्हे यांनी शायरीच्या माध्यमातून पडळकर आणि सरकारवर ताशेरे ओढले.
आणि वक्तव्य करत असताना माझ्या सकट सगळ्यांनी पथ्य पाळले पाहिजे असा विचार आमचा सगळ्यांचा असतो आणि कोणाचं मन दुखवेल असं वक्तव्य करण्यात अर्थ नाही आहे. शेवटी sharad pawar असतील किंवा मोदीजी असतील, मोठे जे नेते आहेत त्यांच्यावर वक्तव्य करत असताना प्रत्येकाने सांभाळावं अशी अपेक्षा आहे.
लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहां पर हमारा मकान थोड़ी है.
आणि म्हणूनच माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपण राज्याचे प्रमुख आहात, आपण स्वतः एक सुसंस्कृत राजकीय व्यक्ती आहात आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या वाचाळ वीरांकडून होणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकीय ऱ्हासाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे हातभार लावण्याऐवजी राज्याचे प्रमुख या नात्यानं वेळीच पायबंद घालावा.
गोपीचंद पडळकरांविरोधात राज्यभर पवारांच्या राष्ट्रवादीकडनं आंदोलन करण्यात येत आहे. पडळकरांनी जयंत पाटलांचा बाप काढल्यानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. इस्लामपुरात पडळकरांच्या विरोधात केलेल्या आंदोलनात बापू बिरू वाटेगावकरांचा मुलगा शिवाजी वाटेगावकरांनी पडळकरांचा चांगलाच समाचार घेतलाय. गोपीचंद पडळकरांवर त्यांनी सडकून टीका केली आहे.
अरे जयंत पाटील म्हणजे तुला काय आलतू फालतू माणूस वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझी छड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. तू कदाचित या वाळवा तालुक्यात कधी आता यायचा प्रयत्न कर, तुला जर नाही कपडे काढून जर परत पाठवला त्या आटपाडीच्या तालुक्यात तर तुला पुन्हा सांगितलं म्हणजे तू पुढच्या वेळेस तू तेवढा जत तालुक्यात निवडून येऊन जा की हे माझं तुला चॅलेंज आहे उघड.
पडळकरांनी जयंत पाटलांवर केलेल्या टीकेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी देखील पडळकरांचे कान टोचलेत. मात्र याआधी देखील पडळकरांनी वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. तेव्हा देखील अशा प्रकारे त्यांना समज देण्यात आली होती. मात्र तरीही त्यांनी जयंत पाटील यांच्यावर खालच्या भाषेत टीका केल्यानं चांगलंच राजकारण तापलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.